नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन आयोजित शुद्ध श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी भूषण प्रीतम करडे सहभागी झालेलो आहे. माझ्या शाळेचे नाव माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालय, पुणे. माझा गट चतुर्थ गट. तुम्हा सर्वांना आद्य शंकराचार्य माहीतच असतील. ते भारतातील हिंदू धर्मातील सर्वोच्च आचार्य मानले जातात. त्यांनी अनेक ग्रंथ, स्तोत्रे व पीठे निर्मून ठेवलेली आहेत. त्यातील एक स्तोत्र म्हणजे कालभैरवाष्टक स्तोत्र. या कालभैरवाष्टकात 9 श्लोक आहेत. या 9 श्लोकात पहिले 8 श्लोक म्हणजे कालभैरवाची महिमा व स्तुती सांगणारे आहेत व 9वा श्लोक हा फलश्रुतीचा आहे. त्यामुळे 9 श्लोक असूनही त्याला कालभैरवाष्टक असेच म्हटले जाते. हे स्तोत्र संस्कृत भाषेत असून आद्य शंकराचार्यांनी रचलेले आहे. या अष्टकातील मी 2 श्लोक म्हणणार आहे. पहिला श्लोक असा की शूलटंकपाशदंडपाणिमाधिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या श्लोकाचा अर्थ असा की ज्याच्या हातात त्रिशूळ, पाश, दंड, भाला हे इत्यादी धारण केलेले आहे तो प्राचीन काळापासून जगाच्या प्रारंभापासून अस्तित्वात आहे. तो अद्भुत असून योग्य असे तांडव सादर करतो. अशा या काशीपुरीच्या राहणाऱ्या श्री कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. दुसरा श्लोक असा की भूतसंघनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या श्लोकाचा अर्थ असा की तो समस्त भूतसंघाचा नायक असून विशाल कीर्तिदायक आहे. तो काशीपुरीच्या राहणाऱ्या सर्व भक्तांच्या पापपुण्याचा हिशोब ठेवतो, ज्याला नीती व अनितीच्या मार्गाची जाण आहे. तो प्राचीन काळापासून या जगाचा स्वामी आहे. अशा